एक आ, आ, पर असा एक खासदार निवडून आला त्या पक्षाला कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं काल मंत्रिपदाची सपदविधी या ठिकाणी झालेला आहे परंतु महायुती पूर्वीपासूनची जर बघायला गेलं तर बराचसे कॅबिनेट मंत्रीपद आतापर्यंत शिवसेना मध्ये गेले आहे आता शिवसेना खूप बनली आहे खरी शिवसेना तुमची असं तुम्ही दावा करताय तरी तुम्हाला केवळ एक राज्यमंत्रीपद दिलं समाधानी आहे आपला सगळा पक्षाच्या खर तर या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर काल जो मोदींच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला या शपथविधीमध्ये शिवसेना पक्षाला आम्ही अपेक्षा करत होतो की शिवसेना पक्षाला कॅबिनेट मंत्रीपद मिळेल परंतु जो ज्या पक्षाचा एक खासदार निवडून आला त्या पक्षाला कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं प्रामुख्यानं एच डी कुमारस्वामी कर्नाटकचे यांचे दोन खासदार निवडून आले त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं जितन राम माझी हे बिहारमधून निवडून आले स्वतः एकटे निवडून आले त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं त्याचबरोबर चिराग पासवान यांचे पाच खासदार निवडून आलेले आहेत बिहारमधून आणि त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं तर शिवसेना पक्षाचे सात खासदार आले एकूणच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने अठ्ठावीस जागा लढवल्या शिवसेनेने पंधरा जागा लढवल्या अठ्ठावीस जागेमध्ये भारतीय जनता पक्षाचे नऊ खासदार निवडून आले आणि शिवसेनेचे सात खासदार निवडून आले आमची अपेक्षा होती की शिवसेना पक्षाला एक कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती परंतु तर शिवसेना पक्ष भारतीय जनता पक्षाचा अतिशय जुना साथी म्हणून शिवसेनेकडं पाहिलं जातं परंतु केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाने खरं तर कॅबिनेट मंत्रीपद द्यायला पाहिजे ही आमची अपेक्षा होती परंतु ह्या सगळ्या घडामोडीचा विचार कर करता आपण जर विचार केला की टी डी पीचे त्याचबरोबर बिहारमधले नितीश जे चंद्राबाबू नायडू नितीश कुमार आणि शिवसेना चंद्राबाबू नायडूचे सोळा खासदार निवडून आले नितीश कुमारचे बारा खासदार निवडून आले त्या खाली तिसरा पक्ष सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून शिवसेना पक्षाचे सात खासदार आले पाच खासदार चिराग पासवानचे आमच्या नंतर आले त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं आणि शिवसेनेला तर राज्यमंत्रीपद देण्यात आलं कुठंतरी मला तरी व्यक्तिशा असं वाटतं की हा दुजाभाव शिवसेनेच्या माध्यमा बाबतीमध्ये मा होतोय तर भारतीय जनता पक्षाकडून तो न्यायिक भूमिका शिवसेनेला दिली पाहिजे कारण तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येतात आणि विधानसभेला एकत्रपणे सामोरं जात असताना या सगळ्या बाबतीचा विचार करून भारतीय जनता पक्षाने शिवसेना पक्षाला न्यायिक भूमिका देण्याची आवश्यकता होती कारण मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाने मोठी भूमिका राज्यामध्ये घेतली आणि सत्ता परिवर्तन भारतीय जनता पक्षाला करून दाखवलं त्या माध्यमातून ती न्यायिक भूमिका अपेक्षा आमची त्यांच्याकडून होती महाराष्ट्रात खच्चीकरण केलं जाते कारण पंधरा तुम्ही जागा लढणार सात होणार जवळपास पन्नास टक्के जवळपास तुमचा स्ट्राईक रेट आहे आणि तिकडं भाजपचा खूप कमी आहे तरी त्यांना केंद्रीय मंत्रीपद राज्यमंत्रीपद असं दिलेलं आहे खचीकरण केलं जाते काही नाही मी तुम्हाला सांगतो की राज्याच्या आगामी विधानसभेच्या निवडणुका पाहता शिवसेना पक्षाला न्याय मिळावा किंवा न्याय दिला जावा ही भूमिका आमची होती त्यामुळे एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री तर दिलंच पाहिजे होतं परंतु बघा इतक्या मोठ्या जवळपास भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली देशामध्ये पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार आले असताना जवळपास या सरकारमध्ये एकसष्ट मंत्री भारतीय जनता पक्षाचे घटक पक्षाचे अकरा मंत्री आहेत ही न्यायिक भूमिका या सगळ्या माध्यमातून खरंतर महाराष्ट्राला दिली गेली पाहिजे होती कारण आगामी निवडणुकीला सामोरं जात असताना जर न्यायिक भूमिका असते तर तो एक वेगळा मेसेज सर्वसामान्य जनतेमध्ये गेला आता मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे सगळा विस्तार होत असताना या अगोदरच सगळा विस्तार होत असताना ती भूमिका भारतीय जनता पक्षाने घ्यायला पाहिजे होती परंतु नाराजी आहे आम्ही बघा स्पष्टपणे या बाबतीमधली आमची भूमिका राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे बोलून दाखलेले ते आमचे खर तर नेते आहेत प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे भूमिका आमची बोलून दाखवली भारतीय जनता पक्षाने या सगळ्या गोष्टीचा विचार करायला हवा सगळ्याच आमदारांनी अशी भूमिका आमची बैठकीतच ती भूमिका आम्ही वाढली की ही न्यायिक भूमिका मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही आम्ही चर्चेअंतर ते बोललो